जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
हा सर, कालच्या अंदाजात सांगितल्याप्रमाणे आज वातावरणात बदल झालेला आहे.
हं, हं.
परंतु शेतकऱ्यांमध्ये प्रश्न असा आहे की म्हणजे वातावरण तर बदललंय, परंतु हे जे वारं चालू आहे तर त्यामुळे शेतकऱ्यांना असं वाटत आहे की अजून देखील यामुळे पाऊस पडू शकत नाही आणि शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. तर बखाड पडेल का असं शेतकऱ्यांना वाटत आहे. तर नक्कीच सर, तुम्ही ज्याप्रमाणे सांगितले त्याप्रमाणे वातावरणात बदल झालेला आहे, पण काय स्थिती राहील?
नक्कीच. दरवर्षी आपण पाहतोय असं जर वारं सुटलं तर एक महिना महिना बखाड पडते आहे आणि हे बऱ्याच जणांचा अनुभव देखील आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की निसर्ग तुमच्यासारखा आमच्यासारखा मागील 10 महिने जे आपण 10 वर्षापासून जो अनुभव घेतोय तसा राहिलाच नाहीये. कधी वातावरण बिघडेल आणि कधी चांगलं होईल ही शक्यता हे आपण अनुभव सुद्धा करू शकत नाहीये. ज्या अर्थी ज्या भागांमध्ये विजा पडत नव्हत्या त्या भागात देखील अशा वातावरणाच्या विजा व्हायला लागल्यात. त्यानंतर ज्या अर्थी आपण ईदभर ओलीवरती आपलं पीक 15 दिवस टिकून ठेवायचे, तिथं वळणं भरेपर्यंत सुद्धा पाऊस पडला तरी ते पीक पाणी मागतंय. तर अशी परिस्थिती महाराष्ट्राची जमिनीची किंवा निसर्गाची झालेली आहे. तर एकंदरीत आजची कंडिशन आहे 18 जूनची. आज समाधानकारक भोकरदन तालुक्यामध्ये जवळपास 100 गावांना होण्याचे चान्सेस आहेत. जी व्याप्ती आपण 40 ते 45 सांगतो आहे. त्यानंतर नंदुरबार, जळगाव, वैजापूर भागात देखील आज काही ठिकाणी हा पाऊस होईल. आजची व्याप्तीपेक्षा उद्याची व्याप्ती सर्वाधिक चांगली आहे. ते जिल्हे देखील आपण तुम्हाला कालही सांगितले, आज परत सांगण्याचा प्रयत्न करतोय. आज 18 जूनला मेहकर, लोणार परिसर, देऊळगाव राजा, चिखली, देऊळगाव राजानंतर जालना परिसर, कन्नड, सिल्लोडच्या भागांमध्ये पावसाच्या सरी चांगल्या कोसळणार आहेत. बऱ्याच ठिकाणी स्प्रिंकलर सारखं पावसाची कंडिशन असणार आहे. त्यानंतर अहिल्यादेवी नगर परिसरातला पश्चिमेकडील भाग संध्याकाळपर्यंत दुपारच्या वेळेला वातावरण हे कमी झाल्यासारखं वाटेल, कारण की सकाळी एकदा गोंगारण चांगलं येईल. दुपारामधल्या काळामध्ये वाऱ्यामुळे ते पुन्हा पांगेल, पण दिवस मावळता जे ढग येतील ते स्थिरावतील. त्यानंतर अंबड, घनसावंगी पट्ट्यात सुद्धा आज मोजक्या ठिकाणी तर उद्या बऱ्याच ठिकाणी सरी चांगल्या कोसळणार आहेत. एक स्प्रिंकलर सारख्या पाण्याची कंडिशन आपल्या इथे पाहायला मिळू शकते. त्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये आज काही तर उद्या बऱ्याच ठिकाणी हा पाऊस असेल. हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती या तिन्ही जिल्ह्यांना उद्याचा पाऊस जो आहे 19 जूनचा तो चांगला असेल. भाग मात्र मोजके घेईल, मोजक्यापेक्षाही तो अधिक भाग घेणार आहे. जवळपास व्याप्तीचं प्रमाण उद्या जास्त वाढतंय, त्यामुळे मोजके भाग सोडण्याची कंडिशन असेल ना भाग घेण्याची बरीच कंडिशन असेल. अकोला, अमरावती नंतर वाशिम जिल्हा, हिंगोली, नांदेड हे दोन्ही दिवस पावसाचे आहेत. 18 जूनला थोडी व्याप्ती कमी जरी असली तरी 19 जूनला व्याप्ती जास्त आहे. त्यानंतर चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ ह्या भागांची जी पावसाची प्रतीक्षा आहे ती उद्यापासून संपण्यात जमा आहे. उद्यापासून 4-5 दिवस यांना भाग बदलत का होईना पश्चिम महाराष्ट्रासारखा पाऊस होण्याचे चान्सेस आहेत.
त्यानंतर लातूर पट्टा जो आहे, त्यानंतर जे काही परभणीचा बीडचा जो काही परिसर आहे हा आजचे दिवस कमी राहील, मात्र उद्या इकडेही तीव्रता वाढते आहे. नांदेड सर्वाधिक जास्त असेल, वाशिम सर्वाधिक जास्त असेल, यवतमाळ ही जास्त असणार आहे. एकंदरीत कंडिशन 1918ची तुम्हाला समजली असेल. यामध्ये काही शंका असतील, प्रश्न असतील ते देखील आपण बघूयात. तत्पूर्वी एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की तुमच्या कालच्या व्हिडिओ खाली एक कमेंट मला थोडीशी मनाला लागली, बाकीच्या कमेंट करणं हे साहजिक आहे की कंपनीचे पैसे घेऊन आपण हा अंदाज देतोय. तर एक विनंती आहे, कंपनीच्या पैसे घेतल्याची तर हे तर सोडाच, पण एखाद्या कंपनीची क्लिप किंवा जाहिरात तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळा अंतर्गत करण्यात आली, ही क्लिप माझ्या व्हॉट्सअपवरती तुम्ही पाठवण्याचा प्रयत्न करायचा आहे. विनाकारण कुठल्याही कमेंटला किंवा कुठल्याही विनाकारण संशयाला आपण हे जुमानत नाहीये. एकाही कंपनीचा न प्रचार करणारा हा तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेअंतर्गत सांगितलं जाते आणि कुठेही आपण कंपनीचे पैसे घेऊन तुम्हाला फसवण्याचा हा कुठलाही प्रयत्न नाहीये. आणि विशेष म्हणजे तसं वाटत असेल तर बिनधास्त हवामान अंदाज पाहणं सोडून द्यायचं आहे. ठीक आहे.